नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज महायुतीच्या आमदारांनी विधानसभेच्या जो शपथविधीचा कार्यक्रम होता, म्हणजे आमदारांच्या ज्या शपथा व्हायच्या होत्या त्याच्यावर बहिष्कार टाकला. आदित्य ठाकरेंनी हे सांगितलं की हे जो आहे हे जनाधार नसून ही मशिनी जीत आहे, हा मशिनीचा आदेश आहे, जनादेश नव्हे. आणि अशा मशिनी आदेशचा आम्ही विरोध करतो, त्यामुळे आम्ही शपथ घेण्याचं टाळलं. त्यांच्या पाठोपाठ पटोलेसुद्धा जो महाराष्ट्राचे नाना पटोले जो अध्यक्ष आहेत काँग्रेसचे, त्यांनी सुद्धा तीच लाईन घेऊन बहिष्काराची भात गोष्ट केली. आणि हा मला वाटतं पहिल्या प्रकारचा असा एक विरोध प्रदर्शन करण्याचा प्रकार आहे जिथे आमदार शपथ घ्यायलाच तयार नाही. दुसरीकडे अजितदादांनी हा आरोप लावला की हे जे काही चालू आहे महाविकास आघाडीचं हे त्यांचं नाटक आहे, ते लोकांचं लक्ष घेऊ घेऊ इच्छितात की भाई त्यांचं आता सध्याकडे त्यांच्याकडे संख्याबळ तर काहीच नाही, परंतु लोकांचं लक्ष वेधण्यासाठी हे असली नाटकं ते करत असतात. आता जे दादा लोकसभेच्या निर्णयानंतर एकदम शांत झाले होते, पश्चाताप त्यांना व्हायला लागला होता, बहिणीसमोर पत्नीला उभं करायचं नाही ही त्यांना ग्लानी होती, परिवारामध्ये राजकारण नको आणायला पाहिजे होतं हे त्यांना कळायला लागलं होतं. ते दादा विधानसभेत मिळालेल्या समर्थनानंतर या तथाकथित समर्थक जे म्हणाल समर्थन मशिनी समर्थन जे आहे ते मिळाल्यानंतर एकाएकी किती यू टर्न घेतात याच्यापेक्षा काही दुसरा तुम्हाला उदाहरण म्हणजे आपण म्हणतो की सरडा रंग बदलतो, त्याला सुद्धा लाज वाटेल इतक्या जास्त वेगाने आपल्याकडे राजकारणी रंग बदलतात. ते म्हणाले की लोकसभेच्या निर्णयामध्ये मशिनी बदलल्या नव्हत्या, पण लोक लोकसभेच्या निर्णयामध्ये पाच पाच लाख जास्त मतंसुद्धा मोजल्या गेली नव्हती. लोकसभेच्या निर्णयाच्या वेळेला ई व्ही एममध्ये नव्वद प्रतिशत नव्वद टक्के बॅटऱ्या पण नव्हत्या, सील पण तुटलेले नव्हते. ज्या गावात जितकं मतदान आहे त्याच्यापेक्षा जास्त मतदान मशीनमध्ये कसं झालं हे पण माहीत नव्हतं. पूर्ण लोकसभेच्या पाच वर्षात दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान सदतीस लाख नवीन मतदाता जुटले, परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभे आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या चार महिन्यात सत्तेचाळीस लाख नवीन मतदार कसे लिस्टमध्ये आले? ह्या बऱ्याचशा गोष्टी त्या लोकसभेमध्ये नव्हत्या जे विधानसभेमध्ये घडल्या. त्यामुळे प्रश्न उठणं वाजवी आहे. आणि सर्वात जास्त त्या प्रश्नाला, लोकांच्या प्रश्नाला धार तेव्हा येते जेव्हा काही गावातली लोक त्यांचा विश्वासच बसत नाही की आमच्या गावातनं असं कसं मतदान झालं, म्हणून ते स्वतःच्या सॅटिस्फॅक्शनसाठी जर गावात बॅलेट पेपरनं वोटिंग करून फक्त स्वतःच्या सॅटिस्फॅक्शनसाठी गावात खरोखरच कशी वोट पडली हे जाणून घेण्याची इच्छा त्यांच्यात आहे, तर मग त्यांच्या विरुद्ध एफ आय आर का दर्ज होते, त्यांच्या विरुद्ध पोलीस का कार्यवाही करते? त्यांनी कोणी मोठा देशद्रोहाचा गुन्हा केला नव्हता, त्यांनी कुठल्याही हालतीत नवीन आमदाराला आमदार न मानण्याचा गुन्हा केला नव्हता, त्यांनी राजघटनेच्या विरुद्ध काही बोललं नव्हतं. ते फक्त मग एवढंच त्या गावाचं म्हणणं होतं की आम्हाला वाटतं की आमच्याकडनं काहीतरी मशिनीमध्ये काहीतरी चुका आहेत, आम्ही दिलेलं मतदान हे नव्हतं जे आलं, त्यामुळे आम्ही स्वतःच्या चेकिंगसाठी स्वतःच्या खर्चाने स्वतःचं एक मतदान घेतो बॅलेट पेपरवर. पण त्याला सुद्धा कर्फ्यू लावून जर त्याच्यावर शिकंजा कसत असाल, सरकारी शिकंजा, याचा अर्थ कुठेतरी पितळ उघडं होतं ही भीती होती. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात हाच प्रश्न विचारला जातो की हे झालं तरी कसं? त्यामुळे जर असं तुम्ही मतदान मोक होऊ दिलं तर त्या मतदानाने वर्तमान विधानसभेवर काही फरक पडणार नाही. दोनशे तीसचा आकडा घेऊन महायुती सत्तेत आहे आणि ती राहील पाच वर्ष, यात काही वाद नाही. कारण शेवटी निवडणूक आयोगाकडेच आपल्याला जावं लागतं आणि निवडणूक आयोग जर सत्ताच्या मांडीवर बसून काम करत असेल तर मग त्यांच्याकडनं काही अपेक्षा करूही शकत नाही. ज्या दादांचं चुनाव चिन्ह ज्याच्यावर ते निवडून आले तेच अजून त्यांचं आहे की नाही याची शाश्वती त्यांना नाही. ते मोठ्या अधिकारानं सांगतात की हे सगळे लोक नाटक करतात. दादांचं हे बीजेपी समर्थनाचं नाटक काय त्यांना इन्कम टॅक्समधनं जे आज रिलीफ मिळाला त्यासाठी तर नव्हता. त्यांची जवळजवळ एक हजार करोड रुपयाची प्रॉपर्टी जी इन्कम टॅक्सने गोठवून ठेवली होती ती सोडली आणि अपिलंटमध्ये इन्कम टॅक्स अपिलंट ऑथॉरिटी जी आहे त्यांच्याकडे जेव्हा ही केस गेली तेव्हा त्यांनी सांगितलं की आयकर विभाग दादांच्या विरुद्ध कुठलेही ठोस सबूत म्हणजे देऊ शकले नाहीत, पुरावे देऊ शकले नाही, त्यामुळे आम्ही त्यांना त्या संपत्त्या सोडतो. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट इतकं मूर्ख होतं, ते बिना पुराव्याशिवाय त्यांनी एवढ्या प्रॉपर्टी अटॅच केल्या होत्या. पण शेवटी पुरावे दाखवावे की नाही दाखवावे हे त्या आयकर विभागाला कोण सांगतं? कोणीतरी सांगतच. त्यामुळं कशी चक्र हल्ल्यात येते आणि त्यामुळं कोणाला कसा बेनिफिट होतो, हे महाराष्ट्राच्या गोरगरिबांसाठी भलं करण्याचं नव्हे, तर आपण केलेल्या पापापासनं जी सजा आपल्याला मिळते त्याच्यापासून मुक्ती हवी, अभय हवं त्या पापाच्या केलेल्या पापाबद्दल, म्हणून तरी खेळी नाही ना, असं जर दादांना कोणी विचारलं तर दादांना फार राग येईल. दुसरीकडे महायुतीमध्ये दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्र्यांनी शपथ तर घेतली, पण अजून बाकी मंत्रिमंडळाचा विस्तार बाकी आहे. खासकर पाच सहा खात्यांवर सगळ्यांच्या नजरा आहेत. गृह खातं, होम मिनिस्ट्री एकनाथ शिंदेना पण हवी आणि देवेंद्र फडणवीसांना हवी. देवेंद्र फडणवीस जवळजवळ साडेसात वर्ष आता या पदावर, या गृहमंत्र्याचं त्यांनी पाहिलं, अडीच वर्ष हे आणि पाच वर्ष पहिले. त्यामुळे ते म्हणतात की गृह खातं आमच्याकडेच असायला हवं. त्यांनी फारच केविलवाणी कारणं दाखवली. ते म्हणाले की गृह मंत्रालय केंद्रीय गृहमंत्र्याशी सारखं त्यांना बोलावं लागतं, केंद्राशी संबंध ठेवावे लागतात, माझे चांगले संबंध आहेत त्या सगळ्यांशी, त्यामुळे चांगलं काम होतं. म्हणजे ज्या राज्यात विरोधी पक्षांचं सरकार आहे तिथले गृहमंत्री काय केंद्रीय मंत्र्याशी बोलत नाही का? अमित शहा त्यांच्याशी सुद्धा बोलतात, त्यांच्यासुद्धा मीटिंग्स होतात. त्यामुळं मुख्य म्हणजे आपल्याकडे जर गृहमंत्री पद असलं तर आपण सगळ्याच राजकीय लोकांच्या वर नजर ठेवू शकतो. कोण पळणार तर नाही ना, आपल्याही पक्षातल्या, बाहेरच्याही पक्षातल्या विरोधी पक्षांवर, स्व आपल्या समर्थकांवर, आपल्या पक्षातल्या लोकांवर, एवढंच नव्हे तर आपल्यासोबत असलेल्या मित्र पक्षांवर. आणि हेच जनरली गृहमंत्री करतात. त्यांना सगळ्या सूचना असतात, त्यांच्याकडे तो एक असा दंडुका हातामध्ये असतो, त्या दंड्याने ते सगळ्यांना ठीक करू शकतात. म्हणून हे कुठल्या हातीत भाजपाही सोडणार नाही. अर्थ खातं, अर्थ खातं असं आहे की बऱ्याच दिवसापासून दादांकडे अर्थ खातं आहे बऱ्याच वर्षापासून, आणि सारखं दादांच्या विरोधात एक सूर्य असतो की दादा कोणाला पैसे देत नाही, फक्त आपल्याच लोकांना पैसे देतात वगैरे. अर्थमंत्री पद असं एक पद आहे की जो अर्थमंत्री कुठल्याही विभागाच्या मन अधिकाऱ्यांची बैठक घेऊ शकतो. बाकी अन्य विभागाचे जे मंत्री आहेत, अन्य खात्यांचे जे मंत्री आहेत ते दुसऱ्या खात्याच्या मंत्र्याची मिटिंग घेऊ शकत नाही, पण दादा घेऊ शक म्हणजे दादा घेऊ शकतील अर्थमंत्री झाल्यावर, आणि ते जवळजवळ तेच अर्थमंत्री राहतील असं वाटतं. बरेचसे आर्थिक नाड्या ज्या आहेत ते त्यांच्या हाती असतात, त्यामुळे ते सगळ्यांना नाचवू शकतात, एवढंही आहे. नगरविकास नगरविकास खातं जे आहे ते खूपच त्यात आहे, त्यामुळे ते सगळ्यांना तेच हवं. मुंबई महानगरपालिका त्यांच्याकडे आहे, महा प्राधिकरण, विकास प्राधिकरण त्यांच्याकडे आहेत आणि औद्योगिक विकास महामंडळ देखील त्यांच्याच कक्षेत येतात. त्यामुळे हे फार मोठं फुटप्रिंट आहे. भूखंडाचे श्रीखंड वापर वाटप तिथे चांगलं होऊ शकतं, त्यामुळं ते एक आहे. ज्याच्याकडे ते आहे त्याची तिजोरी भरलेली असेल राहते. महसूल खातं, महसूल खातं हे खनिज उत्पन्न, जमिनीची विक्री खरेदी याच्यावर लक्ष ठेवतं आणि बरेचसे जे रेव्हेन्यू डिपार्टमेंट म्हणजे तहसीलदारपासून तर सगळे लँड रेकॉर्ड्स वगैरे त्यांच्याकडे असतात, त्यामुळे ते फार एक महत्त्वाचं खातं आहे. त्याच्यावर पुन्हा चर्चा चालू आहे. गृहनिर्माण खातं, महाराष्ट्रात गृहनिर्माण खातं म्हणजे पुनर्विकास प्रकल्प भरपूर आहेत, खासकर मुंबईमध्ये. आणि मुंबईमध्ये एक सेंटीमीटरनी जिथे जमिनीचे भाव आहेत तिथे तुम्ही विचारूच नका. त्यामुळे गृह मंत्रालय खातं, गृहनिर्माण खातं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. सिंचन पाटबंधारे, महाराष्ट्रात आज सगळ्याच नेत्यांचं उखळ पांढरं झालेलं आहे, ते सगळं सिंचन पाटबंधारेमधनं आहे. अविनाश भोसलेंसारखे मोठमोठे ठेकेदार मोठे झाले ते सिंचन घोटाळ्यामुळे. सिंचन घोटाळ्याचं सत्तर हजार करोडचं एक बिल दादांच्या नावानं फाडण्यात आलं आणि मी नव्हे, ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं की सत्तर हजार करोडचा घोटाळा सिंचन घोटाळ्याचा कसा अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्याच्यात लिप्त आहे असं मोदीजी म्हणाले होते, मी नव्हे. तर हे सगळे जिथे हजारो करोड रुपयाचं डिपार्टमेंट आहे तिथे ही मोठी मोठी खाती जी आहेत तिथे सगळ्यांना हवी. त्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा आता सध्या लढाई चालू आहे. तसं पाहिलं तर जो निर्णय महायुतीने घेतला त्या निर्णयावर ते किती म्हणजे महाविकास आघाडीने घेतला बायकॉट करण्याचा, ते किती दिवस त्याच्यावर राहू शकतील की हा फक्त एक सांकेतिक होता या ते परमनंटच बाहेर राहून एक पॅरलल सिस्टम उभी करण्याचा प्रयत्न करतील, हे पाहावं लागेल. दुसरीकडे ही जी सहा खाती सांगितली मी, त्यांच्यात जर घोळ मिटला, सगळ्यांना जर भरपूर चांगली खाती मिळाली तर मग सगळे खुश, सगळ्यांची पोटं भरलेली ढेकर देतील आणि येणाऱ्या पाच वर्ष मस्त महाराष्ट्राचं विकास करतील. आता इथे राष्ट्राचा विकास किंवा महाराष्ट्राचा विकास याचा अर्थ स्वतःचा विकास पहिले, नंतर मग आपल्या परिवाराचा, नंतर मित्रमंडळाचा, मग आपल्या पार्टीचा आणि मग राहिलेल्या लोकांचा. ही एक स्टेप असते. म्हणतात ना, charity begins at home, so charity also starts at home. हे एक नवीन आहे. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.